Good morning, Vaishali's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. आज तर का सकाळपासून पावसाचा धुमडाच चालू होता. मला जिथं मिळेल तिथं मी कपडे वाळत टाकण्याचा प्रयत्न करत असते. आता वाळत टाकण्यासाठी काही जागा नाही उरली. वरती टाका म्हटलं टेरेसला भिजणार. म्हटलं आता पोर्चमध्ये जे खुर्च्या लावल्या आणि त्याच्यावर म्हटलं वाळत टाकूयात कपडे. तर पटापट मी वाळत टाकून घेते. पाऊस यायलाच लागलाय, तर बघूया वाळली तर नितळली तर मी आत दोरीवर घालू शकते, कारण आतनं जर दोरीवर घातलं तर पूर्ण वरून पाणी जिन्यातून होतंय. म्हणून मी म्हटलं असाच पद्धतीनं आज घालूया कपडे वाळत. तर चला मी पटापटा कपडे वाळत टाकून घेते आहे. सगळा स्वयंपाक करून तयार झालेला आहे. नाश्त्याला आज शिरा केला होता आणि आमटी भात, वांग्याची भाजी, चपाती असं जेवण केलं आणि लोटून सगळं काढून फरशी पुसून धुणं धुवून घेतलं. मिस्टरांनी देवपूजा केली आणि मी आले. आणि त्यानंतर मी डोक्याला जरा डाय म्हणजे शॅम्पू डाय मिळतो तो मिस्टरांनी आणून दिला होता, तो मी एक पंधरा मिनटं शॅम्पू डाय लावला आणि केस वॉश करून घेतलेली आहे.
दादा अडकला का पावसात की नाही? हा
हम्म.
यालेत की रे मेंढर हे भिजायला लागले. राप राप राप.
पत्र बसली.
पांढरा भात तयार करून झालेला आहे. दूध तापवलेलं आहे. आता कणिक मळणार. आणि खाली बघा एक मोठा टोमॅटो मी हा चिरून घेतलेला आहे, खोबरं, एक मोठा कांदा, आलं आणि लसूण, लसणाचा एक गड्डा आणि आलं एक अर्धा इंच तुकडा आहे. ते मी आता वाटण करणार आणि मस्तपैकी अंड्यासाठी मसाला ग्रेव्ही तयार करणार.
मोठा पाऊस पडून आत्ता गेलेला आहे आणि आत्ता पाच साडेपाच वाजलेले आहेत. आत्ता मुलगा माझा क्लासवरून आलेला आहे घरी.
आता म्हटलं लाईट आल्या तेवढ्यात वाटण करूनच घ्यावं, पटकन वाटत होते. म्हटलं आता अंडी पण उकडून ठेवावीत. गॅसवर एक छोटा कुकर आहे माझ्याकडे, चारच अंडे आहेत चौघांच्यासाठी, ती प्रथम उकडून घेणार.
आणि लगेच मिस्टरांना कसं काल बाजार असल्यामुळे त्यांनी कणसं आणली होती, तीनच होती, म्हटलं तिघांच्या पुरती होती. मिस्टर म्हणाले की मला कणीस भाजून दे, पाऊस पण भरपूर पडत होता बाहेर. प मग म्हटलं चला मी पटकन भाजून देते. तर छोट्या मुलाने देखील आपलं कणीस सोलून मला आणून दिलं आणि म्हणाला मला पण आई भाजून दे. तर प्रत्येकाने ज्याला पाहिजे त्यानं प्रत्येकानं आणून दिलं आणि ठेवलं. हा बघा माझा मोठा मुलगा कसा ॲक्शन करायला लागलाय. त्याला लिंबू लावून पाहिजे होता म्हणून शोधाशोध त्याची चालू होती. त्याला काही करून एका ठिकाणी त्याला एक लिंबू सापडलाच.
हे लाईट गेलेल्या वेळेत मी इथे चपात्या करून घेतलेल्या आहेत, सोबतच हे अंडी सुद्धा उकडलेली आहेत. आणि मुलग्याला आता पाहिजे झाले चिकन किंवा मटन, मग ते आणायला गेलेत. आणल्यानंतर लगेच मी करायला चालू करणार. आता निम्मं वाटण तयार आहे माझं, लाईट गेलेल्या वेळेमध्ये इथे केलेलं आहे आणि थोडं तसंच राहिलेलं. आता यामध्ये खोबरं आणि टोमॅटोच आहे आणि बाकी सगळं आलं लसूण खोबरं कोथिंबीरचं वाटण इथं तयार आहे. मग हे जे काय राहिले तसंच तसंच आता मी फोडणीला घालणार. ते काय आता वाटत बसणार नाही, वरूनच म्हणजे त्या शिजलेल्या मसाल्यामध्येच तसंच मी टोमॅटोच आहे काप केलेला, त्यामुळे त्या पद्धतीनं सुद्धा छान होतंय मटण. आता मटण तरी शिजायला एक तास लागणार. आता टाकणार. यामध्ये ऑलरेडी मी तेल, कांदा, हळद वगैरे टाकून ठेवलेलं आहे कुकरमध्ये, त्याच्यामध्ये आता शिजायला टाकणार मटण.
मी चपात्या लाईट गेलेल्या वेळेतच पटापटा करून घेतल्या आणि मटण देखील कुकरमध्ये शिजवायला टाकलं. पटकन धुतलं आणि टाकलं. इकडं गरम पाणी पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे, उकळलं की मी लगेच त्यामध्ये ओतणार.
तर अंडी करायचा कार्यक्रम फसला आणि शेवटी मी मटणाला इथं शिजत टाकलेलं आहे, मटण शिजत आहे. आणि आत्ता फायनली लाईट आलेली आहे आणि राहिलेलं जे काय वाटण होतं ते मी लगेचच करून घेणार.
आता परत लाईट आली म्हटलं राहिलेलं वाटण लगेच वाटून टाकावं, कारण सारखं ये जा ये जा खेळ चालूच होता लाईटीचा. आता लाईट गेलेल्या वेळेत कसं स्वयंपाक करायचा ते गृहिणीलाच माहीत काय चॅलेंजेस येतात ते. तर दुसऱ्या साईडला मी कढई तापत ठेवल्या, त्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि त्यानंतर माझ्याकडे जे जे खडे मसाले आहेत ते मी त्यामध्ये टाकणार. स्टार फूल, दालचिनी, तमालपत्र, मिरं, लवंगा. तर अशा पद्धतीने सर्व खडा मसाला मी त्यामध्ये एक एक टाकून घेणार.
बघा परत लाईट गेली. अशा पद्धतीने सारखं लाईट ये जा ये जा खेळ खंडोबा लाईटीचा चालूच होता. अशात स्वयंपाक करणे म्हणजे एका गृहिणीचं डोक्याचं काय होत असेल ते तिचं तिलाच माहीत. तर मी अशा पद्धतीने वाटण टाकून ते शिजवायला टाकलेलं आहे. त्यानंतर ही आईनं दिलेली चटणी त्यामध्ये थोडा वेळ झाकून ठेवलं होतं ते मी शिजण्यासाठी. त्यानंतर मी चटणी टाकली आणि हा मी बनवलेला मसाला देखील टाकून घेतला. आणि मिस्टर म्हणाले मी जाऊन घेऊन येतो दुसरा मसाला अजून एक मिळतोय काय, तर मी कोथिंबीरसुद्धा त्याचमध्ये शिजायला टाकलेली आहे. आणि ता मिस्टरांनी जाऊन लगेचच मसाला देखील आणला. आम्हाला बाहेरचा एक पाकिट हवं असतं मसाल्याचं रेडीमेड, ते मी आणायला सांगते कारण शेवटीला टाकलं की छान चव येते. तर सर्व टाकून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने इथे मटणसुद्धा टाकलेलं आहे मसाला शिजल्यानंतर. आणि हे मुलांसाठी वरण देखील बाजूला काढले. हा जो का आरे मसाला शेवटीला मी टाकत आहे, त्यामध्ये शेवटीला टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला तो मसाला लागतो त्या मटणाला. इकडे मी दुसऱ्या गॅसवर रस्सा टाकत आहे. मी रस्स्याची माझी पद्धत बघा, तर मी तेल तापवते, तेलामध्ये थोडा तिखट टाकते आणि जो का आपण मसा शिजवलेला मसाला आहे तोच त्यामध्ये टाकते, जेणेकरून पटकन रस्सा होतो. तुम्हाला ही माझी ट्रिक रस्सा बनवण्याची कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तर लगेच मी ताटसुद्धा लावायला घेतलेली आहेत. पटापटा ताटं लावली की नऊ वाजलेले आहेत, मुलांनी मिस्टर बसतील ह्या हेतूने. अशा पद्धतीने रात्रीचे एक मटणाची थाळी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही थाळी कशी वाटते न नक्की कमेंट करून सांगा. आणि ते मटणसुद्धा शिजवून तयार झालेले आहे. Okay, thank you so much.